Welcome to my channel friends, आप सबका स्वागत है. खरं तर हा व्हिडिओ मला मराठीमध्ये करायचा आहे, म्हणून मी यावेळेस पूर्ण व्हिडिओ मराठीमध्ये करणार आहे. आणि आपली ही ट्रिप खूप मोठी होणार आहे, मला माहिती खूप, पण आपण आता व्हिडिओ बनवणार आहे तो पार्ट्समध्ये डिवायडेड असणार आहे. आणि कंप्लीट माझी ही स्टोरी, ही माझी ट्रिप कमीत कमी 7 ते 8 दिवसाची असणार आहे. त्याच्यामुळे ह्या व्हिडिओचे भाग बनून येतील आणि तुम्ही प्रत्येक व्हिडिओला लाईक करा, बघा आणि प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्हाला क्लिअर आणि खूप इन्फॉर्मेटिव्ह माहिती सांगणार आहे प्रत्येक ठिकाणांची. आणि ती जागा, प्रत्येक जागा खूप युनिक आणि वेगळी असणार आहे. तरी माझ्या या व्हिडिओमध्ये तुम्ही असेच बनत राहा आणि इथून पुढं माझे व्हिडिओ कंटिन्यू येत राहतील. चला तर मग आपल्या ट्रिपला सुरुवात करूयात, आपल्या जर्नीला सुरुवात करूयात. सोबत बनत राहा, व्हिडिओजला लाईक करा, शेअर करा. आणि तर आपल्या जर्नीची सुरुवात झालेली आहे. आपण सध्या निघालोय औशाच्या दिशेने. औशाला गेल्यानंतर आपल्याला तिथे बालाजी मंदिरमध्ये दर्शन घेऊन आपल्याला पुढे निघायचं आहे. तिथून आपण जाऊ पुन्हा सोलापूरला आणि सोलापूरनंतर आपण pandharpur करून आपण पुढे मिरजला जाऊयात. तर पुढे बघा आपण कुठे कुठे जाणार आहेत. तर असंच कंटिन्यू आपण व्हिडिओमध्ये राहूयात. निघालोय औशाच्या दिशेने. सध्या आपण औशाच्या हायवेवरती आहे आणि औशाला पोहोचल्यानंतर मी तिथले तुम्हाला बालाजी मंदिर दाखवणार आहे. ते लातूरचं एक फेमस ठिकाण आहे, भरपूर लोक तिथे जातात वगैरे. तर आपण औशामध्ये गेल्यानंतर त्या औशाचं बालाजी मंदिर बघूयात आणि पुढची टूर कंटिन्यू करूयात. आम्ही आलो इथे CNG gas स्टेशनवरती CNG भरण्यासाठी. गाडीमध्ये CNG भरत आहे, थोडं वाट बघावी लागेल आणि CNG भरून झाल्यानंतर आपली जर्नी कंटिन्यू असेल. आता मी औशाला जाईल. औशाला गेल्यानंतर तुम्हाला तिथलं बालाजी मंदिर डायरेक्ट दाखवेन. रोड ट्रिप तर दाखवणार नाही, आता डायरेक्ट बालाजी मंदिर तुम्हाला दाखवेन मी आता. तर आता आम्ही पोहोचलोय बालाजी मंदिरला. तर तुम्ही बघू शकता हा पूर्ण परिसर बालाजी मंदिरचा आहे. तर आम्ही उतरतोय आता बालाजी मंदिरला जाण्यासाठी.
नमो नमः नमो नित्यं श्रीनिवासाय ते नमः.
अष्टोत्तरशतं नाम्नां चतुर्भेन कथितं तदुक्तं भवतामद्य।
आता आम्ही आलो आहे मंदिराच्या परिसरामध्ये. तुम्ही बघू शकता किती छान आणि सुंदर परिसर आहे इथला.
ठिकाण आहे लातूर जिल्ह्यात.
लातूरमधलं खूप छान आणि सुंदर असं मंदिर आहे हे यावेळेसचं. तुम्ही बघू शकता किती छानशी हिरवळ वगैरे या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते. माझ्या मागच्या बाजूस बघू शकता की हे बालाजी मंदिर आहे. आतमध्ये बालाजीची खूप सुंदर आणि उंच मोठीशी एक मूर्ती आहे. ती दिसायला एवढी सुंदर आहे मी सांगू शकत नाही. मला कॅमेरा आतमध्ये नेण्यासाठी परमिशन नव्हती, पण ती खूप सुंदर आहे. तुम्ही ते या एक वेळेस तुम्ही बघा, दर्शन घ्या. खूप छानशी मूर्ती आहे इथे, तुम्ही येऊन बघू शकता. आणखीन एक दुसऱ्या खूप साऱ्या गोष्टी तिथं बघण्यासारख्या मी तुम्हाला दाखवीन एक एक गोष्ट, तुम्ही बघू शकता. आता पुढे कंटिन्यू व्हिडिओमध्ये बघा. तुम्ही बघू शकता या ठिकाणी छानशी गाडी त्यांनी ठेवलेली आहे, म्हणजे आलेल्या यात्रेकरूंसाठी किंवा भक्तांसाठी ते फिरण्यासाठी, पूर्ण मंदिर परिसर बघण्यासाठी ही गाडी या ठिकाणी ठेवलेली आहे. तुम्ही बघू शकता, छोटीशी टॉय ट्रेन टाईपच गाडी आहे ही. भाविक लोक इथे येऊन श्रद्धेने दोरा बांधून जातात, ते बघू शकता तुम्ही. ते हे भक्तांसाठी बनवलेलं प्रसादालय आहे.
अन्नदान क्षेत्र आहे.
या ठिकाणी प्रसाद भक्तांना रोज दिला जातो. तुम्ही मंदिर परिसर बघून घेऊ शकता, किती छानसा आणि सुंदरसं मंदिर परिसर या ठिकाणी. हे सगळे त्यांचे पालखीसाठी वापरली जाणारी साधने आहेत. या सगळ्या गोष्टींवरती पालखी काढली जाते या ठिकाणाहून. तुम्ही बघू शकता किती छानशी सुंदर सुंदर गोष्टी आहेत या ठिकाणी. आता आम्ही इथून निघून आमच्या पुढच्या प्रवासाची सुरुवात करणार आहोत. बॅकग्राऊंडमध्ये तुम्ही ऐकू शकता की व्यंकटेश महाराजाचं छानसं गाणं लावलेलं आहे. तर चला पुढची जर्नी करूयात. आणि आता इथून पुढं मी तुम्हाला रोड ट्रिप दाखवीन थोडीशी, पण पूर्ण रोड ट्रिप दाखवणार नाही, कारण की आपल्याला मेन मुद्द्याची ठिकाणं बघायची आहेत. ते मुद्द्याची ठिकाणे आपण बघूयात आणि ट्रिपचं एन्जॉयमेंट घेऊया. काही छानशा काही खास गोष्टी भेटल्या तर मी तुम्हाला ट्रिपमध्ये जरूर दाखवेन. आता आपण आहोत लातूर सोलापूर एक्सप्रेस हायवेवरती. हायवेचा व्ह्यू तुम्हाला दाखवतो मी. हायवेवरती तसं बघण्यासारखं काही नाही आहे. मी तुम्हाला पुढं काही असेल तर जर्नीमध्ये दाखवतो. तर तुम्ही असंच व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि व्हिडिओ कंटिन्यू बघा.
आता रात्रीचा उशीर झाला आहे आणि रात्रीचे लगभग 9 वाजता आम्ही pandharpurमध्ये पोहोचलो आहोत. आता आम्ही मंदिराच्या दिशेने चाललो आहे. रस्त्याला गर्दी नाही आहे, काही नाही आहे. उशीर झाला त्यामुळे असं, कारण की दुकान वगैरे सगळे बंद होत आहेत सध्या. आता आम्ही असंच मंदिराकडे जाऊन, मंदिरात जाऊन जर कॅमेरा अलाव असेल तर मी तुम्हाला आतली गोष्ट दाखवेन, नाहीतर तुम्हाला आउटर एरिया मंदिराचा दाखवेन फक्त. चला तर मग पुढे बघूया. या ठिकाणी आम्ही आता या ठिकाणी पोहोचलो आहे. या रात्रीची वेळ आहे, त्याच्यामुळं सगळं काही शांत आहे आणि लाईट पण नाही आहे तेवढी. तर उद्या सकाळी जेव्हा मी उठीन तेव्हा मी तुम्हाला सगळी स्टोरी सांगेन. खूप गोष्टी इरिटेटिंग झाल्या. रात्री आम्हाला जेवायला भेटलं नाही, हॉटेल भेटलं नाही. उद्या सकाळी तुम्हाला मंदिराचं दर्शन दाखवतो आणि मंदिर परिसर पूर्ण दाखवतो कसं आहे काय नाही. तर चला भेटूया आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. आणि उद्या तुम्ही व्हिडिओ पाहायला विसरू नका, जो पुढचा व्हिडिओ आहे, कारण की नेक्स्ट व्हिडिओ असणार आहे तो. आणि त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्ण मंदिरची माहिती मी सांगणार आहे, दाखवणार आहे. प्लस आपण नदीवरती जाणार आहे उद्या, तर उद्या व्हिडिओ बघायला विसरू नका.